जावली तालुक्यातील दुर्गम डोंगराळ भागात कुसुंबी मुरा परिसरात बिबट्याचा वावर. रात्रीच्या सुमारास 37 वर्षीय युवकावर हल्ला केल्याने युवक गंभीर जखमी. कुसुंबी मुरा परिसरात बिबट्याचा वावर असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. सातारा लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे भाजपचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले विजयी. शहरातून काढण्यात आली भव्य मिरवणूक. खासदार शरद पवार यांचा सातारा जिल्ह्यातील उमेदवार चुकला. खासदार उदयनराजे भोसले यांच्या विजयानंतर कोरेगाव तालुक्याचे आमदार महेश शिंदे यांची टीका. सातारा MIDCतील सुटकेस कंपनी चौक येथे सुरू असलेला अवैधरित्या जुगार व्यवसाय वर पोलिसांचा छापा. जुगाराचे साहित्य मुद्देमाल केला जप्त. कराड शहराचे प्रवेशद्वार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोल्हापूर नाका परिसरात मनमानी पार्किंगमुळे अपघाताला मिळत आहे निमंत्रण. पुणे बेंगलोर महामार्गावर पारगाव येथे बंद पडलेल्या टेलरवर कोल्हापूर आगाराची हिरकणी बस जोरात आदळली. या अपघातामध्ये बसमधील 22 प्रवासी थोडक्यात बचावले. खंडाळा तालुक्यातील अंदोरी येथून सोन्याची चोरी केलेल्या चोरट्याला लोणंद पोलिसांनी केले जेरबंद. त्याच्याकडून 2,31,200 रुपयाचा मुद्देमाल केला हस्तगत. कोरेगाव शहरात छोटे मोठे व्यावसायिक रस्त्यावर विक्री करत असल्याने कोरेगाव शहरात वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर बनला आहे. कर्नाटक हुबळी येथे ओपन शूटिंग चॅम्पियन स्पर्धेत कोरेगाव तालुक्यातील अपशिंगे येथील भारतीय सैन्य दलातील जवान लक्ष्मण भोसले यांनी पटकावले कांस्य पदक. पाटण तालुक्यात वळीव पावसाने हजेरी लावल्याने धूळ वाफेवरील भात पेरणीला झाला प्रारंभ. मान्सूनपूर्व वातावरण निर्मिती झाल्यामुळे जिल्ह्यातील मान कराड येथे शेतकऱ्यांची हळद लागवडीसाठी झाली धांदल सुरू. कराड तालुक्यातील साळशिरंबे येथे डॉक्टर अतुल भोसले यांच्या समर्थकांनी खासदार उदयनराजे भोसले यांच्या विजयानंतर साळशिरंबेत काढली विजय रॅली. कराड तालुक्यातील सैदापूर येथे खासदार उदयनराजे भोसले यांच्या विजयानंतर भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा सचिव रामकृष्ण वेताळ यांच्या नेतृत्वाखाली जल्लोष साजरा करण्यात आला.
पाटण तालुक्यातील जावली परिसरात मंगळवारी दुपारी झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण. सुमारे एक तास जोरदार पावसाने जावली परिसराला झोडपून काढले. खासदार उदयनराजे भोसले यांच्या विजयानंतर पुसेसावळी येथे कार्यकर्त्यांनी केली गुलालाची उधळण. छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या विजयानंतर वाईमधील भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. लाखो समर्थकांची पाठीशी पॉवर, अशी तशीच उडवत नाही कॉलर, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी फेसबुकवर टाकली पोस्ट. सातारा लोकसभा निकाल. खासदार उदयनराजे भोसले यांनी आमदार शशिकांत शिंदे यांच्या विरोधात 32,771 मताधिक्याने मिळवला विजय. खासदार उदयनराजे भोसले विजयी झाल्यानंतर त्यांना अश्रू झाले अनावर. जलमंदिर पॅलेस येथे खासदार उदयनराजे भोसले यांच्या विजयानंतर कार्यकर्त्यांचा मोठा जल्लोष. माढा लोकसभा मतदारसंघातील खासदार शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांची निवड खासदारपदी झाल्यानंतर फलटणमध्ये रामराजे गटाच्या वतीने जल्लोष करण्यात आला. सातारकरांनी राखला गादीचा मान. खासदार उदयनराजे भोसले यांच्याकडून आमदार शशिकांत शिंदे यांचा पराभव. राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्याला खासदार उदयनराजे भोसले यांनी लावला सुरुंग. खासदार उदयनराजे भोसले यांचे झाले कमबॅक. खासदार उदयनराजे भोसले यांच्या विजयानंतर मराठी अभिनेते व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे नेते किरण माने यांनी इन्स्टाग्रामवर पोस्ट करत खासदार उदयनराजे भोसले यांना दिल्या शुभेच्छा. सातारा लोकसभा निवडणुकीत दोन बड्या नेत्यांना भिडणाऱ्या बिग बॉस फेम अभिजित बिचुकलेंना पडली 1395 मते. साताऱ्यात गुलाल भाजपचाच, खासदार उदयनराजे भोसलेंनी राखला सातारच्या गादीचा मान. सातारा लोकसभा मतदारसंघाची पुन्हा फेरमतमोजणी करावी, डॉ. अभिजित बिचुकले यांची सातारा जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी. कसं बाबाराजे म्हणतील तसं, खासदार उदयनराजे भोसले यांच्या हातातील बॅनरची साताऱ्यात चर्चा.
मनुस्मृतीचे शिक्षण पाठ्यपुस्तकात सुरू केल्यास रिपब्लिकन पक्षाने आंदोलनाचा कोरेगावात इशारा, तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. कोरेगाव तालुक्यातील खावली येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत एका महिलेचा मृत्यू. अपघाताची चौकशी करण्याची डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाची मागणी. सातारा शहरातील विलासपूर येथील शिवप्रेमी कॉलनीतील नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर जीवन प्राधिकरणाने सोडवला. सामाजिक कार्यकर्ते फिरोज पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते आंदोलन. सातारा शहरात माजी नगराध्यक्षाच्या मुलानेच सातारा नगरपालिकेच्या समोरच एका रात्रीत केलेले अतिक्रमण पालिकेच्या पथकाने हटवले. कर्नाटकचा तरुण 9000 किलोमीटरचा पायी प्रवास करत निघाला हज यात्रेला. सातारा शहरातील जामा मस्जिद येथे करण्यात आले त्याचे स्वागत. कराड तालुक्यातील बेलवडी बुद्रुक येथे घराच्या खिडकीतून घरात घुसून चोरट्यांनी मिनीगंठण आणि 10,000 रुपयाची रोकड केली लंपास. कराड ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. कोरेगाव तालुक्यातील सोळशी येथे दिनांक 5 व 6 रोजी शनी जयंतीनिमित्त धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन. मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज यांनी दिली माहिती. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाचे 6 पदरीकरणाचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. या महामार्गाच्या कामामुळे नांदलापूर मलकापूर परिसरात वाहतूक कोंडीची समस्या गंभीर झाली आहे. कराड दक्षिणच्या डोंगरातील कलिंगड व पालेभाज्यांच्या पिकाचे वळीव पावसामुळे मोठे नुकसान. सातारा लोकसभा मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज. सातारा जिल्हा प्रशासनाने मतमोजणी केंद्रावर त्रिस्तरीय बंदोबस्त ठेवला. या परिसरामध्ये 61 CCTV कॅमेरे बसवण्यात आले असून त्यापैकी 43 कॅमेरे मतदान यंत्रे ठेवलेल्या खोलीत लावण्यात आले आहेत. पाटण तालुक्यातील बनपुरी व महिंद गावाजवळ असलेल्या वांग नदीवर असलेल्या लोखंडी अँगलचा पूल देत आहे धोक्याची घंटी. फलटण नगर परिषद पाणीपुरवठा विभागातील मेन रायझिंग पाईपलाईन दुरुस्तीचे काम आज मंगळवारी हाती घेण्यात आल्यामुळे शहराचा पाणीपुरवठा राहणार बंद.
सातारा जिल्ह्यात आलेचे सौदे सरसकट करण्यावर स्वाभिमानी शेतकरी संघटना ठाम. जिल्ह्यातील आले उत्पादकांनी शेतकरी संघटनेच्या भूमिकेला दिला पाठिंबा. एसटीच्या 76व्या वर्धापन दिन निमित्त खटाव तालुक्यातील वडूज आगारात साखर व पेढ्याचे वाटप करण्यात आले. कराड उपजिल्हा रुग्णालयात मंजूर झालेली कॅथलॅब कराडलाच राहण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने पाठपुरावा सुरू. कराड तालुक्यातील तळबीड येथे घराच्या कामावर पाणी मारणाऱ्या युवकाचा विजेचा शॉक लागून जागीच मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना दिनांक 2 मे रोजी घडली. कराड तालुक्यातील धावरवाडी येथील जयवंत शुगर कारखान्यात कारखान्याचे संस्थापक डॉक्टर सुरेश भोसले यांच्या हस्ते मिल रोलरचे करण्यात आले पूजन. सातारा जिल्हा परिषदमध्ये आरोग्य सेवक पदावर नोकरीचे आमिष दाखवून दोन युवकांनी एकाची 3 लाख रुपयाची केली फसवणूक. फसवणूक केल्याप्रकरणी पिंपरी येथील दोघांवर रहिमतपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कराडात पार पडली काँग्रेसच्या दुष्काळ पाहणी समितीची ऑनलाईन बैठक. या बैठकीत घेण्यात आले महत्त्वाचे निर्णय. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. इंडिया आघाडी सत्तेत आली तर निवडणूक आयोगाच्या निवडीची प्रक्रिया बदलणार, काँग्रेसचे नेते व माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे कराड येथे प्रतिपादन. खटाव तालुक्यातील चोराडे येथील नागरे वस्तीत नजीक आयशर कंटेनरला अचानक लागलेल्या आगीत कंटेनरचे 22 ते 25 लाख रुपयाचे नुकसान. या घटनेत चालक जखमी झाला आहे. महावितरण फलटण शहर उपविभागातर्फे कर्मचाऱ्यांना सुरक्षेचे देण्यात आले धडे. बारामती फलटण रस्त्यावर गांजाची वाहतूक करणाऱ्या दोघांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. 7,27,500 रुपयाचा मुद्देमाल केला जप्त. सातारा जिल्ह्यातील नदीकाठच्या 249 गावांना पुराचा धोका असल्याचे प्रशासनाने केलेल्या सर्वेत आले समोर. फलटण तालुक्यात चोरीपूर्वी चोरट्यांकडून खुंटे जिती परिसरामध्ये ड्रोनने केली पाहणी.